मित्रांनो, आज आम्ही आलोय इथे ओपन जिम मध्ये. इथे मस्त ओपन जिम आहे. हा एरिया आहे भैरवाची टेकडी. तर इथे पायथ्याला अशी मस्त ओपन जिम केली आहे आणि इथे बघा किती छान मुलं खेळतायत. आपण पण जाणार आहोत खेळायला. जय श्रीराम. इथे मुलं एक्सरसाइज करतायत. खूपच छान असं वातावरण आहे. आपण पण तिथे आता खेळायला जाणार आहोत. इकडे बघा ishanvi कशी खेळते, मस्तपैकी एन्जॉय करते. एक्सरसाइज करणार आहे. हा, कशी करायची स्टमक एक्सरसाइज करायची का? तर अशा पद्धतीने इथलं मस्त असं वातावरण आहे. संध्याकाळचा टाइम आहे, खूप असं फ्रेश एन्व्हायरमेंट आहे इथे.
इथे खेळायला आले. इशू पहिले झोक्यात बसली बाबांसोबत आणि तिचे सगळे मित्रमंडळी पण आहे, सगळे एन्जॉय करताय. हॅलो, हाय, <laughs> किती एन्जॉय करताय बघा ते. मज्जा वाटते का सगळ्यांना?
आता आम्ही चाललोय, कुठे चाललोय? भैरवाच्या टेकडीवर, भैरवनाथच्या दर्शनाला. आणि खाली आहे ओपन जिम. ओके, चला फास्ट चल चल ईशानी, ईशानी चल. हा पूर्ण डोंगर आपल्याला असं चढून जायचा आहे, हो की नाही? संध्याकाळच्या टायमाला खूप लोक इथे फिरायला येतात. ईशानी बघा आता, ईशानी पळत पळत चालली आहे. अरे अरे अरे, थांब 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 थांब. फायनली आम्ही आलोय भैरवाच्या टेकडीवरच्या मंदिरात भैरवनाथाचं दर्शन घ्यायला. ईशानी दर्शन घेऊन प्रसाद खायला सुरुवात केली. आत्ताच इथे आरती झालेली आहे. छान वातावरण एकदम. ishanvi चलो बाप्पा कल, जय बाप्पा. छान वातावरण आहे भैरवाच्या टेकडीवरचं. चला बच्चा, व्हिडिओ काढायच राहिला का? बघा कशी बोलते, व्हिडिओ काढायच राहिला. चला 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 चला, काढला व्हिडिओ, चला. Very good. अरे वा वा वा, प्रत्येक प्रत्येक ठिकाणी तुला डोकं टेकवायचं आहे ना बाप्पाच्या. आणि ते डोकं टेकव आता, पाया पड पड पाया, परत एकदा पूर्ण प्रदक्षिणा घालून आता ईशान्वीने दर्शन घेतलंय, हो की नाही? Good girl.